येत्या तीन ऑक्टोंबर पासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होईल सर्वत्र व्रतवैकल्य पूजा विधी उपवास ध्यानधारणा असं भक्तिमय वातावरण असेल आणि या पार्श्वभूमीवर उत्तर महाराष्ट्राची कुलदेवता आणि आद्य स्वयंभू शक्तीपीठ असलेल्या सप्तशृंगी गडावर आदी माया सप्तशृंगी देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवास देखील गुरुवारपासून सुरुवात होणार आहे मात्र या नवरात्रोत्सव काळामध्ये या गडावर नक्की कसं आयोजन असेल किंवा काय काय सुविधा साथी उपलब रहो तापन या ठिकाणी भाविकांसाठी उपलब्ध असतील हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नवरात्रोत्सवात श्री सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्ट तर्फे धार्मिक कार्यक्रम होतील बारा ऑक्टोंबर पर्यंत कार्यक्रम होणार आहेत कावड यात्रा अर्थात कोजागरी पौर्णिमा उत्सव सोळा ते सतरा ऑक्टोंबर पर्यंत होईल विविध सेवाभावी संस्था गडावर आणि गडाकडे येणाऱ्या मार्गांवर भाविकांना सेवा देण्यासाठी सज्ज होत आहे तीन ऑक्टोंबरला श्री भगवतीची पंचामृत महापूजा सकाळी सातला होईल सकाळी साडेनऊ ला घटस्थापना होऊन नवरात्रोत्सवास प्रारंभ होईल नवरात्रोत्सवास रोज सकाळी सातला श्री भगवतीची पंचामृत महापूजा होईल नवरात्रोत्सवाचा मुख्य दिवस असलेल्या अकरा ऑक्टोंबरला सकाळी सातला पंचामृत महापूजा दुपारी साडेतीनला न्यासाच्या कार्यालयामध्ये ध्वजपूजन झाल्यानंतर माणकरी दरेगावचे गवळी पाटील कुटुंबियांकडे ध्वज सुपूर्द केला जाईल नंतर ध्वजाची सवाद्य मिरवणूक निघेल सायंकाळी पाचला श्री भगवती मंदिर सभामंडपामध्ये शतचंडी याग होम हवन आणि पूजा होईल याच दिवशी रात्री बाराला श्री भगवती शिखरावर कीर्तीध्वजाचे मानकरी दरेगावचे गवळी पाटील ध्वजारोहण करतील बारा ऑक्टोंबरला सकाळी सातला पंचामृत महापूजा सकाळी दहाला शतचंडी याग आणि पूर्णाहुती होईल नंतर गडावर दसरा साजरा होईल शतचंडी आगास न्यायालयाच्या गाईडलाईनप्रमाणे मानकरी आणि निश्चित केलेल्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये परंपरेनुसार बळी देण्यात येईल सोळा ऑक्टोंबरला रात्री पावणे नऊला कोजागिरी पौर्णिमा उत्सवास प्रारंभ होईल या दिवशी सकाळी सातला पंचामृत महापूजा होईल सकाळी दहा ते रात्री साडेआठ पर्यंत महाराष्ट्र गुजरात मध्य प्रदेश राज्यांतून कावडधारकांनी आणलेले जल श्री भगवती मंदिरामध्ये स्वीकारले जाईल तर रात्री साडेआठ ते बारापर्यंत जलाभिषेक पंचामृत महापूजा होईल तर अठरा ऑक्टोबरला सकाळी सात ला, ला नियमित पंचामृत पूजा साडेसातला शांतीपाठ होईल त्यानंतर महाप्रसाद वाटपाने नवरात्रोत्सव आणि कोजागिरी उत्सवाची सांगता होईल अशा पद्धतीनं यंदाच्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या यात्रेचं या गडावर नियोजन केलेलं आहे